हॅलो.
हा,
शिवी कशाला देताय?
अरे तू शिवी दिलीस ना पहिले मला,
तू दिली की दिली शिवी?
तू दिली ॲड्रेस दे.
तुला ना मारायची कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी, भूक नको.
ए तुझी अवकात आहे का रे भैया?
हा शोध. हा भैया कोणाला म्हणतो नाही बहीण.
हा तू फोन केलास, चल तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा तिकडेच येतो ना मी, कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोस, ये चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा हा येतो येतो. हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला चल चल.
हं. ए यार भैया, तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
भाषेच्या मुद्द्यावर ना अं, आता तुम्हाला एक धमकीचा फोन कॉल आलेला आहे. काय नेमकं धमकी देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आता अ, पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नाही, काल रात्री सव्वा दहा वाजता मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि नुसत्याच शिव्या घालत होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला, त्यावेळेला मी त्याला मी आता कॉल रेकॉर्ड करतोय आणि मी कॉल रेकॉर्ड केला. आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू, तुम्हाला हे करू, हे असल्या धमक्यांना maharashtra navnirman sena घाबरत नाही, sandip deshpande घाबरत नाही. माझ्यावर हल्ला सुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही. तर आतल्या फालतू लोकांच्या धमकीला मी घाबरणार पण नाही.
सर, पोलिसांच्या तपासामध्ये काही आढळून आलेला आहे?
नाही, मला माहित नाही. मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सव्वा अकराच्या सुमारास आणि मी एक एन सी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध. पोलीस तपास करतील.
संदीपजी, मुळात म्हणजे ट्रू कॉलर असतो आपल्या मोबाईलमध्ये किंवा काही, म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला काही कोणाचं नाव वगैरे हा, आणि टोन कसा होता समोरच्या व्यक्तीचा बोलण्याचा, म्हणजे एकंदरीत तो मराठी की
माझ्याकडे नाही आहे ट्रू कॉलर.
नेमकं काय त्याला बोलायचं
अमराठी?
मला वाटतं ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी ऐकली आहे, त्यामुळे टोन तुम्हालाही माहिती आहे कुठला होता तो.
होतं आणि
तुम्हाला कोणावरती संशय आहे का?
एकीकडे
कारण गेल्या आपण बघितलं.
कारण की याच्यापूर्वी पण तुमच्यावर
असे फालतू लोक बरेच असतात, त्यातला एखादा फालतू माणूस असावा असं मला माझा अंदाज आहे. तर पोलीस करतील तपास. मला वाटतं पोलिसांनी तपास करेपर्यंत आपण थांबूया.
maharashtra navnirman sena नेहमीच मराठीच्या भाषेवर आग्रही राहिलेली आहे आणि अशामध्ये गेल्या काही महिन्यांपासून किंवा काही दिवसांपासून मराठी भाषेला होणारा अपमान हा राज्यात वाढताना, खास करून मुंबईत वाढताना पाहायला मिळतोय.
तर मला असं वाटतं की याच्यामध्ये हा तपास केला पाहिजे की कोणी जाणीवपूर्वक मुंबईचं महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतंय का, जाणीवपूर्वक या गोष्टी केल्या जात आहेत का, ह्याचा सुद्धा मला असं वाटतं तपास आपल्या सगळ्यांनीच करायला पाहिजे.
उत्तर भारतीय भारतीय विकास सेनेचा याच्या मागे काही हात आहे का? कारण काही
माहित नाही मला, आता पोलीस तपास करतील तेव्हा कळेल.
त्यांचं असं म्हणणं होतं की मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने मारहाण केली, ते सगळे हिंदू, त्यामुळे राज ठाकरे हेच.
झालं, याच्यावर काल बोललोय, रोज रोज काय बोलायचं याच्यावर. काल आमची एनसी केली, एनसी घेतली.
संदीपजी, जेव्हा पहिला फोन कॉल आला तो रेकॉर्ड झालेला नाहीये, दुसरा तुम्ही रेकॉर्ड केला. पहिल्या फोन कॉलमध्ये काही त्याने म्हटलं आहे का असं काही?
काय म्हणणं?
नाही, यात शिव्या घातल्या की तुम्ही माहिती आहे, आता मी चॅनलवर सांगणं पण योग्य नाही, अशा पद्धतीची भाषा होती.
त्यांनी स्वतःची काही आयडी वगैरे आयडेंटिटी सांगितली?
नाही. नाही.
म्हणजे सातत्याने मराठी भाषा असेल, मराठी महाराष्ट्रावर असेल, कुठेतरी कोणाचं पाठबळ आहे का या सर्व?
तर मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की हे जाणीवपूर्वक घटना मुद्दाम केल्या जात आहेत का, केल्या जात आहेत, याचा तपास झाला पाहिजे.
या धमकीच्या फोन नंतर राज ठाकरे यांचा काही तुम्हाला फोन आला का? काही संपर्क झाला का?
हो, माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली आहे.
तुम्ही तुम्ही त्यांना काही कल्पना दिलेली आहे? त्यांचं काय म्हणणं होतं?
मी भेटीन आता त्यांना अकरा वाजता.
संदीपजी, पण फोन करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस कारवाई तर करतीलच, मात्र मनसेची काही वेगळी भूमिका पाहायला मिळणार का?
ओळख तर पटू दे. ओके.
काही मनसे स्टाईल वेगळं काहीतरी दिसून येईल का परत?
ओळख तर पटू दे, मग बघू.
तुम्हाला संशय आहे का कोणी पक्षाचा, इतर पक्षाचा कोणी व्यक्ती असू शकतो?
नाही, मला माहित नाही, पोलीस तपास करतील, मला वाटतं त्यांना कळेल ना. आता खूप बोलणं प्रीमॅच्युअर ठरेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.